रामकृष्ण हरी. मी अनंत महाराज कांडके, अर्थातच अनंत महाराज कांडके या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत. मित्र हो, आजचा जो आपण व्हिडिओ बनवणार आहोत त्या व्हिडिओचं आपलं आजचं जे टायटल आहे ते आहे मन परिवर्तन ही काळाची गरज. मन परिवर्तन ही काळाची गरज. ज्यावेळेसपासून माणसाचा जन्म झाला आणि जन्मापासून मृत्यूपर्यंत अनेक गोष्टींचा माणसांना संघर्ष करावा लागतो, व्यक्तीला संघर्ष करावा लागतो आणि तो संघर्ष करत असताना त्याच्या वाट्याला अनेक अडथळे येतात. संघर्ष करत असताना काही अनुभव येतात, काही मनाला वेदना होतात. कारण वाट चालत असताना त्या वाटेवर 100% हे काटे असतात आणि ते काटे सर्व सोसत सोसत मन माणसाचं एखाद्याविषयी एक निष्ठूर आणि एक भावनिक होऊन नको त्या गोष्टी करण्याचा विचार करतं. परंतु प्रत्येक व्यक्तीच्या मनामध्ये एखाद्या व्यक्तीविषयी असलेली भावना मन परिवर्तन होण्याची ही काळाची गरज आहे. जोपर्यंत माणसाच्या मनामध्ये एखादा अहंकार दडलेला असेल, एखादी कृती दडलेली असेल, एखादी घटना दडलेली असेल, परंतु या घटनेचा जर त्यांनी अनुभव घेतला आणि पुढं जर समस्या निर्माण झाली तर प्रत्येक व्यक्तीच्या मनामध्ये एक वेगळी भावना निर्माण होते. परंतु हे सर्व होत असताना माणसाच्या मनाचं परिवर्तन होणं ही काळाची गरज. कुठलंही क्षेत्र असो, तुमचं सामाजिक क्षेत्र घ्या, शैक्षणिक क्षेत्र घ्या, राजकीय क्षेत्र घ्या, कुठल्याही क्षेत्रापासून छोट्यापासून ते मोठ्यापर्यंत प्रत्येक व्यक्तीनं एखाद्या व्यक्तीविषयी बनलेलं आपलं जे पहिलं मन आहे ते दुसरं मन परिवर्तन करून एक चांगल्या भावनेतून, चांगल्या दृष्टिकोनातून पुढे जाण्याची गरज आहे. ज्या ज्या वेळेस माणसाची प्रसिद्धी व्हायला हळूहळू वाटचाल चालू होते त्यावेळेस हितचिंतक माणसाचे निर्माण होतात आणि अधोगतीला त्याचं बदनामीचं षडयंत्र हे रचलं जातं. परंतु हे सर्व होत असताना सामाजिक क्षेत्रामध्ये प्रत्येक व्यक्तीच्या मनामध्ये मन परिवर्तन हे होणं काळाचं गरज आहे. कारण मन परिवर्तन जर झालं तर आयुष्यामध्ये सर्व गोष्टी सुखकर आणि चांगल्या गोष्टी निर्माण होणार आहे. मग याच्याकरता काही मनाच्या वेदना असतात, काही संकल्पना असतात, काही दूरदृष्टीचे विचार असतात. यापासून आपण धडा घेणं हे खूप काळाची गरज आहे. ज्या ज्या वेळेस आपण एखाद्या लहान व्यक्तीवर एखादे संस्कार आपण ज्यावेळेस घडविण्याचे प्रयत्न करत असतो आणि ते घडवीत असताना त्याच्या मनावर चांगल्या गोष्टीचा कसा परिणाम होईल याचा आपण 100% विचार करत असतो. कारण दोन्ही गोष्टी आपण बघितल्या जातात, एक समान बाजू आणि एक असमान बाजू. ह्या सर्व घडत असताना लहान बालकावर जे मनावर चांगले विचार त्याच्यामध्ये मनामध्ये जर सुरुवातीपासूनच जर त्याच्यामध्ये आपण काळजी घेतली, त्याची सांस्कृतिक जडणघडण असेल, त्याची अभ्यासाची जडणघडण असेल, त्याची वैचारिक जडणघडण असेल, त्याची कल्पनाशक्ती करण्याची जडणघडण असेल, एखाद्या व्यक्तीविषयी त्याचा पाहण्याचा दृष्टिकोन असेल, याच्या सगळ्या मनाचा जो आपण तो मनाचा खेळ असतो आणि या मनाच्या खेळावरच माणसाच्या मनामध्ये एक परिवर्तनाची नांदी ही 100% नांदत असते. म्हणून त्यामुळं आयुष्यामध्ये कुठेही नर्वस न होता, आयुष्यामध्ये कुठेही दुःखी न होता आणि आयुष्यामध्ये प्रत्येक दिवस एक आपल्यासाठी संधी घेऊन आल्या आहे आणि त्या संधीचा फायदा घेणं हे अत्यंत गरजेचं आहे. ज्या ज्या वेळेस आपण पुढं जाणार आहेत ती संधी आपली दार ठोठवत येते आणि त्या संधीचा फायदा घ्यायचा असतो. कारण रात्र होणार आहे, दिवस होणार आहे, उजळणार आहे, ह्या सगळ्या गोष्टी होणार आहे. त्याच्यामुळं कुठल्याही प्रकारचं आपल्या मनावर दडपण कधीही असू द्यायचं नाही किंवा एखाद्या व्यक्तीचं आपल्या मनावर नियंत्रण असणं देखील गरजेचं नाही. आणि आपल्या मनावर एखाद्याचा ताबा असेल किंवा आपलं मन कुठंतरी खचून जाईल या दृष्टीनं वागणं देखील चुकीचं आहे. म्हणून मन परिवर्तन होणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे आणि ही काळाची गरज आहे. कारण की या सृष्टीवर सर्व जे कार्य चाललेलं आहे ते सर्व मनाचा खेळ आहे आणि मनाच्या खेळाप्रमाणेच सर्व कार्य हे घडत असतात आणि 100% त्यानुसारच माणूस हा जीवन जगत असतो. म्हणून हे करत असताना आपण कुठल्या तरी कप्प्यामध्ये मन आपलं हळवून न ठेवता त्याला एक मोकळी वाट करून देणं हे काळाची गरज आहे. आपल्या जीवनामध्ये आपल्याला खूप दुःख झालं, आपल्या मनाला खूप वेदना झाल्या, ह्या गोष्टी कशामुळं होतात, कशाकरता होतात, त्याचा खूप मोठा असा इतिहास निर्माण असतो. पूर्वीची जी जडणघडण झालेली असते त्या जडणघडणीतून, त्या संस्कारातून, त्या परिवाराच्या सगळ्या गोष्टीमधून त्याच्या मनाची जी जडणघडण झालेली असते ती हळूहळू टप्प्यानं 100% ही बदलत असते आणि ते बदलणं देखील ही काळाची गरज आहे. कारण की नर्वसपणा जीवनामध्ये हा कधीही कामाचा नसतो. अति उत्साह, आत्मविश्वास ह्या गोष्टी जीवनामध्ये खूप महत्त्वाच्या असतात. आणि nothing is possible, possible is nothing, म्हणजे या गोष्टीप्रमाणे सकारात्मक विचार करणं हे आपण हे खूप महत्त्वाचं आहे. आणि सकारात्मक विचारामुळंच आपली पुढच्या मनाची जडणघडण ही 100% होत असते. म्हणून या गोष्टी घडत असताना आपण चांगल्या दृष्टीनं मन परिवर्तन होणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. म्हणून जगाच्या पाठीवर हे जीवन जगत असताना आनंदात राहणे, आनंदात जगणे ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत.
आहेत आणि जग हे खूप सुंदर आहे. गेलेली वेळ केव्हाही परत येणार नाही आणि येणारा दिवस ऊर्जा, एनर्जी, आत्मविश्वास एक काहीतरी आपलं पुढं चांगलं होणार आहे आणि दूरदृष्टी ठेवून, आशा ठेवून मनामध्ये हे जीवन जगणं खूप महत्त्वाचं आहे. कधीही दुःखी होऊ नका, नर्वस होऊ नका, आनंदी राहा. कारण आनंदी राहणे जीवनाची ही खूप चांगली गुरुकिल्ली आहे आणि त्या गुरुकिल्लीमुळेच आपण आयुष्याचे 100% 100% पूर्ण करू शकतो, त्यामध्ये कुठलंही दुमत नाही. म्हणून आपलं मन परिवर्तन होणं ही काळाची गरज आहे आणि मनाला ताब्यात ठेवणं ही देखील खूप काळाची गरज आहे. 100% आपलं मन परिवर्तन होतं. एखाद्याविषयी आपल्याला असलेलं मन हे तसंच न राहू देता त्या मनाचं परिवर्तन करा, हीच काळाची गरज आहे. आणि हे केल्यामुळं आयुष्यामध्ये आपल्याला खूप चांगले दिवस येणार आहेत. म्हणून प्रत्येक व्यक्ती जीवन जगत असताना त्या गोष्टीचा विचार करत असतो. ही सृष्टी चांगली आहे, हे देश चांगला आहे, हे राज्य चांगले आहेत, हे गावं चांगले आहेत. प्रत्येक दिवस आनंदानं कशा जगता येईल, कुठल्याही व्यक्तीशी भांडण न करता आनंदानं राहणे, आनंदानं जगणे हीच काळाची गरज आहे. आणि तुमचं मन एखाद्याविषयी परिवर्तन घडून त्या मनाची चांगली चालना करा. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. रामकृष्ण हरी. धन्यवाद.